नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्कूल टाइम 15 मध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. महात्मा ज्योतिबा फुले विद्यालयात विविध उपक्रमाने शिवजन्मोत्सव साजरा करण्यात आला. उमरखेड येथील यवतमाळ जिल्हा अखिल कुणबी समाज यवतमाळ द्वारा संचलित महात्मा ज्योतिबा फुले विद्यालयात बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांची 395वी जयंती उत्साहात आणि विविध उपक्रमाने साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाचे अध्यक्ष विद्यालयाचे कर्तव्यदक्ष, उपक्रमशील, आदर्श पुरस्कार प्राप्त मुख्याध्यापक प्रमोदराव देशमुख हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून विद्यालयाचे पर्यवेक्षक दिलीपराव सुरते, शिक्षक प्रतिनिधी मधुकर कनाके व RD Shinde विचार मंचावर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूजनाने करण्यात आली. यावेळी विद्यालयातील विद्यार्थ्यांनी सुंदर भाषणे सादर केली. विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमिकेमध्ये अभिनय केला. मराठी, हिंदी व इंग्रजी या तिन्ही भाषेमधून विद्यार्थ्यांनी आपले विचार प्रकट केले. याप्रसंगी उपस्थित विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर पोवाडे सादर केले. श्री RD Shinde sir यांनी सुद्धा पोवाडा सादर केला व मार्गदर्शन केले. विद्यालयाचे पर्यवेक्षक श्री सुरते सर यांनी सुद्धा आपले विचार व्यक्त केले. मुख्याध्यापक प्रमोद देशमुख सर यांनी आपल्या मनोगतातून छत्रपती शिवाजी महाराज जयंती नाचून नाही तर वाचून साजरी केली पाहिजे, असा मोलाचा संदेश दिला. सकाळी ठीक 11 वाजता विद्यालयामधून शहरांमध्ये आयोजित विविध उपक्रमामध्ये विद्यार्थ्यांनी छत्रपती झाकी, लोकनृत्य, वारकरी दिंडी, ढोल पथक उत्साहामध्ये माहेश्वरी चौक, उमरखेड या ठिकाणी सादर केले. प्रेक्षकांनी याला दाद दिली आणि विद्यार्थ्याचे कौतुक केले. बक्षीस वितरण कार्यक्रमामध्ये झाकी प्रथम क्रमांक, ढोल पाचवा क्रमांक, लोकनृत्य पहिला क्रमांक असे बक्षीस सुद्धा मिळवले. अशी एकूण 15,000ची बक्षिसे विद्यार्थ्यांनी आपल्या उपक्रमातून मिळविले. सर्व कार्यक्रमाचे आयोजन विद्यालयाचे मुख्याध्यापक प्रमोदराव देशमुख यांच्या नेतृत्वात करण्यात आले होते. सर्व शिक्षक वृंदांनी तसेच इतर कर्मचाऱ्यांनी या कार्यक्रमासाठी विशेष मेहनत घेतली. या कार्यक्रममध्ये महाराजांच्या जीवनावर स्पर्धा परीक्षा घेण्यात आली. त्यामध्ये विद्यालयाचे 900 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. यशस्वीपणे या परीक्षेचे आयोजन विद्यालयात करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रभारी श्री R. जे.